नमस्कार मित्रांनो, माझं नाव, तर मित्रांनो, आपण ट्रॅक्टर आणला आहे मित्रांनो Swaraj 744 FE. तर एकदम खतरनाक ट्रॅक्टर आहे मित्रांनो. तर ज्या बी मित्राला घेणार आहे त्या मित्रांना कमेंट करा लवकरात लवकर आणि लवकर आपला ट्रॅक्टर बुक करून घ्या, कारण की जेणेकरून काय होतं, आपल्या चॅनलला व्हिडिओ पडल्या पडल्या ट्रॅक्टर बुक होतं. तुम्ही बरेच काल बी बरेचसे मित्र मला कमेंट केला, बाबा फेक टाकतो म्हणून बाबा की तो नंबर देत नाही. तर मित्रांनो, मी ट्रॅक्टर विकल्या बाद नंबर कोणालाच देत नाही आणि कमेंटचा रिप्लाय बी दिला येत नाही, कारण की मला बरेचसे कमेंट येतात मित्रांनो, त्याचा रिप्लाय देणं होत नाही. तर मी कोशिश करतो मित्रांनो माझ्याकडून की प्रत्येक मित्राला माझ्याकडून सपोर्ट भेटायला पाहिजे बा, किंवा म्हणजे तुम्ही कमेंट करा बाद मी तुम्हाला उत्तर दिलं पाहिजे बा. मी संपूर्ण मित्राला बरेच मित्राला मी कमेंट करतो वापिस. तर बरं, काही काही मित्रांनी केले आहेत मला, कारण की ज्यादा करून मी कामात राहत असतो म्हणून तर नाही केले आहेत. तर ते ते मित्राला दिसले त्या मित्राला करतो मी कमेंट. तर मित्रांनो, तो कालचा जे ट्रॅक्टर होता मित्रांनो, तो विकलेला आहे मित्रांनो. तर बरेचसे मित्राला फोन अजून बी मला मेसेज करताय मित्रांनो, ट्रॅक्टर विकला का आहे, विकला का आहे, की ट्रॅक्टर विकला आहे मित्रांनो, तो काल लवकरच गेला होता मित्रांनो. तर आता आजचा डबल एक ट्रॅक्टर आणला मित्रांनो स्वराजचा 744. तर हा ट्रॅक्टर आपण घेऊ शकता मित्रांनो आणि ते बी कमी कमी बजेटमध्ये आपण घेऊ शकतो मित्रांनो. आणि ट्रॅक्टर 2024चा मॉडेल मॉडेल मित्रांनो, ट्रॅक्टर एकदम ना फ्रेश कंडिशनमध्ये आहे. तर तो ट्रॅक्टर बसणार आपल्याला 4 लाख रुपयापर्यंत. तर ज्यावेळी मित्रांनो एक 4 लाखपर्यंत नऊ ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, त्या मित्रासाठी हा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर हा ट्रॅक्टर घेणार तर मित्रांनो तुम्हाला कुठून कसा मेसेज करायचं मी सांगतो तुम्हाला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझी इंस्टाग्रामची ID तयार आहे मित्रांनो, तिथून तुम्हाला DM करू शकता तिथून. आणि ते बी सगळं DM करण आणि तो लवकर बुक करत तर ट्रॅक्टर त्याला देणार आहे मित्रांनो आपण. आणि बरेच मित्र काय होतं मित्रांनो की बादमध्ये ट्रॅक्टर गेल्या बाद मी हे करतात, कमेंट करतात आणि ते बरेच मित्र म्हणतात बाबा तू फेक देतो की असं देतो, तर काही अर्थ नाही मित्रांनो, तुम्ही रिअल देतो. तर बरेचसे सेकंड ट्रॅक्टर मी आतापर्यंत ऐकलेले आहे. तर माझं फक्त व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट एवढं मित्रांनो की शेतकरी मित्रांपर्यंत ट्रॅक्टर पोहोचले पाहिजे, माझं हे उद्दिष्ट आणि मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो की बऱ्याच शेतकऱ्याला ट्रॅक्टर मिळत नाही मित्रांनो. आणि आपण जेणेकरून काय करतो, आपण शोरूमला शोरूम म्हणतो मित्रांनो, तसं बा ट्रॅक्टर आपल्याला मिळत नाही, कारण की बरेचसे ट्रॅक्टर खराब बी निघतात मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला माझ्या थ्रू, माझ्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला चांगलं म्हणजे फ्रेश ट्रॅक्टर म्हणजे फ्रेश ट्रॅक्टर मिळणार मित्रांनो आणि कुठेही तुम्हाला खराब दिसणार नाही आणि त्यामध्ये कुठे काम निघणार नाही. तर तुम्हाला डायरेक्ट सेल्फ स्टार्ट ट्रॅक्टर मिळणार आपल्याकडून. तर जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायसाठी आपल्याला फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवणं आहे आणि व्हिडिओ तुम्हाला जर घेणं चाल ट्रॅक्टर जर तुम्हाला घेणं, तुम्ही मित्राला बी घेणार, तर त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्याला व्हिडिओ पाहायला लावा आणि ट्रॅक्टर घेण्यासाठी म्हणजे तुम्ही नका लावू, फक्त व्हिडिओच्या माध्यमातून तर त्यांना ट्रॅक्टर घेतलं का झालं म्हणजे, कारण की आपण ट्रॅक्टर तर ट्रॅक्टरच्या बाहेर सगळी माहिती देत असतो ना आपण. आणि फोटोच्या व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला फोटो पाहायला मिळणार आहे, 5 ते 6 फोटो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे पाठीमागून व्हिडिओ लास्टमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ट्रॅक्टरचे फोटो पूर्ण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजून जाईल ट्रॅक्टर घ्यावं का नाही घ्यावं तर. जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या, तरच तुम्ही मला कमेंट करा. आधी कमेंट करू नका की बादमध्ये विचारू नका मला की वाद झाल्यानंतर झालं, पहिले पुरी माहिती काढून घ्या तरच ट्रॅक्टर घ्यायला मला कमेंट करा. आणि मित्रांनो, ट्रॅक्टर पॉवर स्टेअरिंग राहणार आहे आणि पाठीमागचे टायर त्याचे 8 4 14 50 14 9 28 राहणार आहे, समोरचे 7 50 16 राहणार आहे. टायर मोठाले, टायर बिलकुल 50 ते 60% टायर आहे. तुम्हाला टायर बी बदलात काम नाही 2-3 वर्ष. शेती कामासाठी, धंद्यासाठी चालतं मित्रांनो, काहीच अडचण नाही. ट्रॅक्टर एकदम जबरदस्त आहे, सेल्फ स्टार्ट आहे. ट्रॅक्टरचं कुठंच काही झालेलं नाही, पार्ट बी खोललेला नाही आहे, ट्रॅक्टर फ्रेश आहे मित्रांनो. तर ज्या मित्रांनो घेणार लवकर लवकर आपला पूर्ण व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला मदत मिळेल. आणि कुठं काही अडचण आली मला कमेंट करा तुम्ही आणखीन. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणतं ट्रॅक्टर लागेल ते बी सांगा आपल्याला, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवूयात. तुमच्यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओ दररोज दररोज घेऊन येत असतो मित्रांनो. तर चॅनल सबस्क्राईब करून टाका, फक्त एवढीच विनंती माझी, चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की जेणेकरून तुमच्या बजेटनुसार ट्रॅक्टर आलं तुम्ही बुक करणार आहे, बुक करणार म्हणजे बुक करणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला कुठंच ट्रॅक्टरच भेटणार नाही सेकंड आणि कमी किमतीमध्ये, त्यामध्ये आपल्या चॅनलला भेटणार आहे तुम्हाला. आपले डेली डेली सेकंड ट्रॅक्टरचा एक व्हिडिओ असतो मित्रांनो, डेली. तर आता इथून पुढे आपल्या धंदे नाही आहे, तर आता काही नाही, सध्या शेतामध्ये आलतो. तर चला मला शेतामध्ये जाऊन येऊ. तर आता माझे बी धंदे सुरू होईल मित्रांनो, माझ्याकडे बी प्रत्येक ट्रॅक्टर आहे, महिंद्राचा आहे. तर मी तर दररोज व्हिडिओ पहिले पण व्हिडिओ बनतो मित्रांनो. तर 2014 म्हणजे 2018 19 पण व्हिडिओ बनतो मित्रांनो मी. तर माझे कमसे कम 2 चॅनल पण पडलेले मित्रांनो. तरी बी आपण व्हिडिओ बनवायचं परत नवीन चॅनल खोललेले आता आहे आणि याच्यावर आपले मेहनत सुरू आहे. तर बरेचसे मित्रांना काय म्हणतात, बाबा हे फक्त फेक व्हिडिओ बनवतात. मित्रांनो, फेक व्हिडिओ बनवत नाही आपण. मी खूप स्वतः शेतकरी आहे, माझ्या स्वतः 6 एकर जमीन आहे, मी स्वतः शेती करून तुम्हाला व्हिडिओ टाकतो मित्रांनो. तर माझे फक्त उद्दिष्ट आहे मित्रांनो, तुम्हालापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जेणेकरून तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टर घेऊ शकाल, फक्त एवढीच माझी विनंती आहे. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. व्हिडिओ आवडत लाईक करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढे व्हिडिओत. धन्यवाद.